नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची तारीख जी आहे जी 9 डिसेंबर 2024 आणि आज वार आहे सोमवार आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे बरोबर 11 झालेले आहेत आणि जस्ट आपण आत्ता घराच्या बाहेर पडलो. जसं की मी तुम्हाला रात्री सांगितलं कालच्या ब्लॉगमध्ये, आपल्या गाडीमध्ये CNG नाही आहे, पेट्रोल गाडी चालू आहे. त्यामुळं आता सर्वात आधी आपले डिव्हाइस <clears throat> सर्वात आधी आपण CNG भरून घेऊयात, त्यानंतर डिव्हाइस ऑन करूयात. म्हणून आपण चाललो होतो CNG पंपावरती. <clears throat> आणि ठीक आहे, मग बघूयात डिव्हाइस ऑन करून कुठली ट्रिप पडते कुठल्या ॲपवरती. <clears throat> थोडंसं अवघड आहे ट्रिप पडायचं, पण क्या बोलते उसको, हार के बाद ही जीत है, जीत के बाद ही हार है, और हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. ऐसे कभी ना कभी तो ट्रिप मिल जाएगी, आधे एक घंटे में क्यों ना हो. नहीं तो अपने को थोड़ा सा आगे जाना पड़ेगा मौसी के साइड में, वहाँ पे जाके तो जाएंगे तो मिल ही जाएगी 10-15 मिनट में. तो ठीक है, चलो चलते हैं आराम से, CNG भर लेते हैं पहले और बाद में देखते हैं डिवाइस ऑन करके कहाँ की ट्रिप मिल सकती है अपने को, और बाकी का करता हूँ अपडेट. तर आपण आत्ता CNG टाकला, जस्ट 664 आपल्या गाडीमध्ये CNG बसला आहे. हे चाकणच्या अलीकडेच एक नवीन CNG pump झाला आहे भारत पेट्रोलियमचा, तर त्या ठिकाणी टाकला आपण. अर्ध्या तासानंतर, अर्ध्या पाऊण तासानंतर, जवळपास एका तासानंतर आपल्याला ट्रिप आली. पटकन घेतली रॅपिडोवरची ट्रिप आणि निघालो आपण पिकअपला. आता आपण आहोत आंबेडन चौकामध्ये आणि आता आपल्याला पिकअप आलाय बस स्टॉपच्या इथून आहे चाकणच्या. तर चला तर जाऊयात पटकन कस्टमरला पिकअप करूयात. भोसरीची ट्रिप आहे, 210 रुपये फेअर दाखवला आपल्याला रॅपिडोवरती आणि भेटूयात आपण कस्टमरच्या ड्रॉप लोकेशनला. Bye bye. आपल्याला तिथूनच ट्रिप पडली होती कस्टमरला सोडल्यानंतर. 2 किलोमीटर पिकअप होता आणि 18 किलोमीटरचे दिलेत रॅपिडोने आपल्याला 262 रुपये. ठीक आहे, चांगला दिला आहे फेअर रॅपिडोने. आणि आपल्या अशा प्रकारे 2 ट्रिप कंप्लीट झाल्यात. जस्ट कस्टमरला आपण इथं ड्रॉप केलं आत्ता आणि थांबलो ते स्टेशनला. बघूयात कुठल्या ॲपवर कुठली ट्रिप पडते आता नेक्स्ट. मित्रांनो, आत्ता वाजले संध्याकाळचे 8, म्हणजे 7 वाजून 55 मिनिटं झालेले आहेत आणि आपल्या दुपारपासून फक्त 2 ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत.
जवळपास आपले 2-2.5 तास स्टेशनला गेल्यानंतर आपल्याला एक राईड आली होती. 251 रुपये दिले त्या राईडचे. स्टेशनच्या 6 नंबर गेटच्या पाठीमागे एक कोणतं तरी अपार्टमेंट वगैरे, कॉलेज वगैरे काहीतरी आहे. तर त्या ठिकाणी एका मॅडमला आपण पिकअप केलं होतं. तर त्या ठिकाणी आपण वाघोलीची ट्रिप कंप्लीट केली. आपल्याला 16 किलोमीटरचे त्या ट्रिपचे 251 रुपये दिले जाते. त्यानंतर आपल्याला एक ट्रिप पडली होती, जे की आत्ता जिथं आहोत आपण वाघोली ते वडगावच्या इकडे. तर ह्या ठिकाणी आपण असल्या ह्या ट्रिपची आपल्याला दिले आहेत कस्टमरने 426 रुपये आणि ही ट्रिप कंप्लीट करायला आपला लागला होता 1 तास 50 मिनटं वेळ लागला होता. त्यामुळं तर दुपारपासून आपल्या दोनच ट्रिप कंप्लीट झाले आहेत. आणि जस्ट आत्ता एक तुम्हाला बोलता बोलता एक राईड आली रॅपिडवरतीच आणि त्या ट्रिपचे आपला 309 रुपये दाखवलेत. चला तर कस्टमरला आधी पिकअप करूयात आणि आता भेटूयात आपण वाकडमध्ये. आजचं काम जे आहे खूप स्लो चाललं आहे. आत्तापर्यंत आपलं 1150चंच काम झालं आहे सकाळपासून, फक्त आणि फक्त रॅपिडोवरती. बाकी मग आपला थोडासा आज उबरला प्रॉब्लेम होता. आपण पेमेंट केलं होतं तर ते पेमेंट प्रोसेसिंगमध्ये दाखवत होतं दुपारपासून. जस्ट आत्ता क्लिअर झालं आहे ते आणि त्याच्यानंतरसुद्धा अजून एकही ट्रिप आलेली नाही त्याच्यावरती. ओलावरती वाजवत आहे छोट्या मोठ्या, पण रेट खूप कमी आहे. एका तासासाठी आपल्याला 220 रुपये दाखवत आहे. त्याच्यामध्ये अंतर दाखवते 25 किलोमीटर, 20 किलोमीटर. त्यामुळं ओला चालू केलं आहे, फक्त त्याची ट्रिप ॲक्सेप्ट केली नाही कुठली. तर आत्ता आपण आहोत हडपसरच्या इकडं बेकराईनगरच्या आणि आपल्या आत्ता दोन ट्रिप कंप्लीट झाल्यात. वाकडवरून येरवाडा आळंदी रोडपर्यंत ते ट्रिप होती. तिथून ऑफलाईन ट्रिप आणली आपण. कस्टमरलाच यायचं होतं, त्याच कस्टमरला इकडं फुरसुंगीला, म्हणजे हडपसरच्या साईडला. आणि आता जस्ट कस्टमरला सोडलं ते एक 10 मिनटं झालं आणि बाजूलाच एक 1.5 किलोमीटर अंतरावर CNG pump होता. त्या ठिकाणी CNG भरून घेतला आहे आपण. आणि आत्ता जे CNG बसला आहे 638चा CNG बसला आहे आणि सकाळी 632चा बसला होता. म्हणजे आज दोन वेळेस CNG टाकला आहे. त्यामध्ये जे आपलं कलेक्शन झाले, पहिल्या ट्रिपचे 215 रुपये दिलेत ओलानी, त्या ट्रिप ओलावर आली होती. आणि त्यानंतर हे पर्सनल ट्रिप आणलेली 300, म्हणजे असे 500 राऊंड वगैरे पडू आपण. तर ते टोटल आपले झाले 500 आणि रॅपिडोवर ते झाले तर टोटल झाले ते 1455 रुपये कलेक्शन झाले असं. ठीक आहे, इथून पुढे किती होते बघू. आतापर्यंत झालं एवढं आणि गाडी आत्ता आपली चालली आहे 250 सॉरी 150 किलोमीटर गाडी चालली आहे सकाळपासून, म्हणजे 12-1 वाजल्यापासून आपण आहोत आज ऑनलाईन. ठीक आहे, बघूयात अजून कुठली ट्रिप पडते. आपल्या घराकडची पडली तर ठीक आहे, नाही पडली तर मग आपण लोकल करू. आत्ता जे टाईम झाला आहे बघा, 10 वाजून 38 मिनटं झालेत. बघूयात नेक्स्ट ट्रिप कुठली असणार आहे आता आपली.
मित्रांनो, आपण आलो होतो आता घरी आणि आत्ता जे टाईम झाला आहे 1 वाजून 37 मिनटं झालेत. आपल्याला हडपसरहून ट्रिप पडली होती भेकराईनगर तो एअरपोर्टची. आपल्याला सोडायला अर्धा तास लागला ते ट्रिप कंप्लीट करायला आणि आपल्याला भेटले त्या ट्रिपचे 221 रुपये. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण ते डायरेक्ट भेकराईनगर ते एअरपोर्ट अशी ट्रिप होती ती. एअरपोर्टला सोडल्यानंतर आपण एक तास पाऊण तास आपण एक तास सव्वा तास समजा आपण वेट केला तिथे ट्रिपसाठी, आपल्या घराकडची पडन म्हणून. ट्रिप का आपल्याला इकडची पडली नाही. आपण जसं तिथून निघालो त्यानंतर आपल्याला भोसरीमध्ये आल्यानंतर भोसरी ते मोशीची एक 100 रुपयाची ट्रिप पडली होती. 10 मिनटामध्ये ड्रॉप केला आपण, 5 मिनटं पिकअप आणि 10 मिनटं ड्रॉप, असे 100 रुपये मिळाले 15 मिनटामध्ये. आणि टोटल जर आजचं कलेक्शन केलं तर तिन्ही ॲपवरती झालेले थोडं थोडं. ओलावरती 200, रॅपिडोवरती 1500, 1450 आणि उबरवरती 300, जे की आत्ता येते वेळेस 100 आणि हडपसर भेकराईनगर ते एअरपोर्ट असं 100. आणि जस्ट आपण आत्ता घरी पोहोचलो. अशा प्रकारे आपण या ब्लॉगला इथं एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.